शिंदेंचे मंत्री दहा, भाजपचे मंत्री दहा, मग अजितदादांचेच नऊ मंत्री का असा प्रश्न जेव्हा पडतो तेव्हा जयंत पाटील यांची चर्चा होते. हे दहावं मंत्रिपद जयंत पाटलांसाठी आहे अशी चर्चा झाली, त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार रखडला अशी चर्चा झाली. त्यामुळे जयंत पाटील हे अजितदादांसोबत खरंच जाऊ शकतात का असाच प्रश्न अनेकांना पडलाय. त्यावर शिंदेंच्या एका आमदाराने एक दावा केला, तो म्हणजे जयंत पाटील हे मनाने अजित पवारांसोबतच आहेत. आमदार sanjay shirsat यांनी हा फुगा फुगवला खरा, पण जयंत पाटील यांनी दुसऱ्याच दिवशी त्यातून हवा काढली आहे.
पाटलांनीच हा प्रस्ताव मुळात दिला होता की आपल्याला आता भाजपबरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही जयंत पाटील फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती आहे की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता.
बरं, हे कुणाबरोबर बैठक झाली होती आणि मग ते का आले नाही?
येतील काही, आता त्यांना काही अडचणी आल्या असतील म्हणून ते आज विरोधात बोलून कधीतरी आपली साईड सेव्ह करायचा प्रयत्न करतायत, पण ते येतील, त्यांना यायला जास्त वेळ लागणार नाही. अहो, त्या बैठकीला सुप्रिया सुळे नव्हती का? सगळंच होते ना. हे हे सर्व असताना घडलेला हा प्रकार आहे. परंतु आता अजितदादाच्या डोक्यावर कसं खापर फोडायचं हा प्रयत्न यांचा आहे. म्हणून चिंता करू नका, महाराष्ट्राला याची सर्वांना जाणीव आहे आणि त्यांना सुद्धा जाणीव आहे आणि भविष्यामध्ये काय होईल.
असं लोक म्हणत असतात वेगवेगळ्या ह्यांच्यात. त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोक मनाने इकडे पण आहेत. असं चालूच असतं. माणसांनी कोणी विधानं केली तर त्यांची ती विधानं आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा. मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होईल.
तर जयंत पाटील म्हणाले की मनाने इकडे आणि शरीराने तिकडे भासवणारे लोक मनाने इकडे पण आहेत. मला जी माहिती नाही ती त्यांच्याकडून कळली तर जास्त बरं होईल असं उत्तर मजेशीरपणे त्यांनी दिलं. तर त्यावर पुन्हा sanjay shirsat यांनी व्यक्त होत आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे जयंत पाटील यांच्याविषयी पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. आता पुढे काय काय घडामोडी घडतात, जयंत पाटील यांच्याविषयी जे काही भविष्य व्यक्त केलं जातं त्याविषयी पुढे काय काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.